तर गाईज मगाशी आम्ही बाहेर गेलो होतो, लॅपटॉप पण आणला, लॅपटॉप झाला आहे गौरवचा. आणि किती खर्च लागला असं वाटतं, जवळपास 3000 खर्च लागला लॅपटॉपला.
3000.
आणि त्याच्यानंतर मग दिवसभर फिरत कामं केले, म्हणून आज मग मी थकलेली होती तर म्हटलं, आणि आता भाजीचं पण घेऊन आली मार्केटमधून, आणि म्हटलं आता स्वयंपाक करत बसावं लागेल, त्यापेक्षा मग मी मुगाच्या डाळीची छान खिचडी केली.
मुगाच्या डाळीची.
तर इकडे छान मुगाच्या डाळीची खिचडी आहे, सांडगे तळले, जे सांडगे मी ज्याच्यामध्ये मी टाकलेले आहे तीळ वगैरे बघू शकत आहे. आणि याच्यामध्ये सगळं हे आहे, गाजर वगैरे, मुळ्याचा किस वगैरे, त्याचे सांडगे एकदम टेस्टी लागतात, लागते की नाही?
आणि इकडे जबरदस्त लागून राहिले.
आणि खूप दिवसानंतर उसळ उपवासाचे पापड आणि काही चकल्या तळल्या.
<clears throat> आत्ताच जेवण झालं आमचं आणि लॅपटॉपचं अर्जंट काम करावं लागलं.
The next day.
Good morning guys, welcome back to new blog. कशा आहात सगळे? होप सगळे मस्त असेल. तर मी तर काल बाईकने ट्रॅव्हल <coughs> करून करून लंबी झाली.
One eternity later.
तर आता चहा पिलो आणि इकडे शेतातला ब्लॉग बघत आहे.
ब्लॉग चालू आहे आमचं स्वतःच.
खाली बसलोय आम्ही कारण आमचा सोफा घ्यायचा आहे.
मला माहिती आहे. आणि तर दूध आता 2 दिवस आहे, गावावरून दूध आणलं आता.
दोन दिवसानंतर द्याल मग?
2 दिवस
हो चालेल.
रेंडर काम तेवढा रेंडरला थोडा टाकलं, लॅपटॉप जरा स्लो झाला, रीड राईट त्याचे जरा मेमरी जास्त राईट झाली आहे, त्याच्यामुळे ते काम करत नाही. आणि
चहा वगैरे झाला आणि बसली होती थोडी, तर म्हटलं चला झाडू पोछा वगैरे बाकी सगळे कामं आवरून घेते. अवतार पण भयंकर आहे, लवकर लवकर आंघोळ करते. आणि गौरवचं ऑफिस सुरू आहे. तर काल येताना गावाकडनं काही प्लॅन्ट आणले होते मी, जे लावायचे होते, काही लावले काल आणि काही राहिले, तर मग आज लावून घेईल म्हटलं मी. माझ्याकडे तेवढ्या कुंड्या अवेलेबल नव्हत्या. तर हे जे इरिका पाम म्हणून, तर हे आतमध्ये लावलं होतं मी, पण काय बरेचसे पानं सुकून गेले होते. गौरवला बोलली होती की आपण बाल्कनीमध्ये ठेवून जाऊ. आणि तिकडे गौरवचं ऑफिस सुरू आहे. सो चला आपले कामं करूया आणि तो त्याचं काम करतोय.
A few inches later.
तर आता ऑफिस झालं आहे आपलं आणि मस्तपैकी बाहेर हवा सुटली. नुसते झाडाचे कामं केले आहेत, बाकी काही नाही. हे झाडाचे पानं उपडू दे, ते झाडं लावू दे,
आपलं
बाकी काही नाही. चहा आयता पिलू आणि बाहेर जायचं, लवकर लवकर तयारी कर. काय ठेवायचं आहे?
हे प्लॅन घेऊन मला काळीवाली प्लास्टिक पाहिजे होती इथे टाकायला.
तर काही आता झटकन फ्रेश झालो आहे मी आणि इकडे स्वयंपाकाची तयारी चालू आहे.
मी पण फ्रेश झाली आहे.
आलू वांगे बनेंगे आज.
काल आणलेला फ्रेश फ्रेश भाजीवाला होता.
आज क्या बनेंगे? आलू वांगे बनेंगे.
येस, आलू वांगे बनेंगे. <laughs> आणि थोडा भात मांडला वाटीभर असा, म्हणजे थोडा पोळ्या कमी करायला लागतं. <laughs> ट्रिक आहे ही.
चालते, नवीन ट्रिक.
सो मी झाली आता रेडी आणि आम्ही चाललोय बाहेर. झालं का तुझं?
हो, झालं का तुझी तयारी?
तू काय करताय?
काय
चल मग पटापट.
झालं ना?
हो, एक पिशवी घेऊन घेते ना छोटीशी.
हो.
एक कालची पिशवी कुठे गेली? होती ना.
ये रेनू को लगा के रखना था.
हो, ठीक आहे. मला मी गावावरनं काही लिंबू आणले होते, तर त्याचं हो
अच्छा, लिंबूचं लोणचं टाकत आहे का तू? हो मा भुजूला
आपण डाळवा आणला होता ना,
डाळवा आणला होता मग बेटा, भेटलाही पाहिजे ना तो वेळेवर.
जाऊन थोडं बाहेर थोडे कुंड्या घेऊन येते. आणि लिंबू आणले होते घरून, म्हणजे घरून म्हणून नाही, आईकडे नाही आहे लिंबू, पण आईने कुठनं तरी आणून दिले कुठल्या तरी फ्रेंडकडनं.
अरे मेरा चाबी इधर है.
तर आहे म्हणजे असं 20-25 लिंबू आहे, कमी असेल. बनवा म्हटलं तर मसाला पॅकेट नाही आहे लोणच्याचा, तो घेऊन येते. आणि बाकी तर काही नाही, सगळं आहे. भेटली का? <laughs> म्हटलं कोणी नेली. चाबी लावली असती तर कोणी घेऊन गेलं असतं ना. चाबी लावली असती तर घेऊन गेला असतो कोणी. असं कसं नेणार आहे? हे बघ छोटी.
लाईट.
तर लोनसाठी नोटिफिकेशन.
हे पाहिले का तू दरवाजाची आहे?
कशाची?
ले सांग.
जमली होगा नहीं, मालूम नहीं, मजा नहीं आया। एक संडे क्या बात, संडे ऐसा।
जेवणाच्या आधी कोण कुल्फी खाणार? आम्ही खातो कुल्फी. आज बाहेर आलो आणि काहीच नाही खाल्लं असं होऊ शकत नाही.
बाहेर
पण ते आपले भांडे नसेल, कुठं दिसलं ते आपले भांडे नाही आहे, म्हणजे आपला घास नसेल ते. आता पोचलो घरी आणि कुल्फी खाल्ली येताना, जे की तुम्ही बघितली. सोबतच आज मला पायाचा खूप त्रास होऊन राहिला, तर लेप आणला. आता बघू आता काय म्हणते माझा पाय, तर खूप स्वेलिंग आली आहे आणि मला असं वाटतं ते बाईकवर बसून बसून कंटिन्यू असा पाय उंच होता, त्याच्यामुळे स्वेलिंग आली आहे आणि खूप दुखत आहे, डेंजर दुखत आहे. तर येत असताना आता मेडिकलमधनं लेप आणला, तर संध्याकाळी लावणार. तर आता माझं आलू वांग्याची भाजी बनवलेली आहे आणि भात पण झाला होता कुकर. तर आता फक्त चपात्या टाकायच्या राहिल्या. चपात्याची तयारी करून गेली होती मी, म्हणजे कणिक वगैरे मळून ठेवलेली होती मी. सो आलू वांग्याची भाजी बनवून गेली होती आणि इकडे निघणार बाबा, इकडे भात मांडलेला आहे आणि इकडे कणिक मळून गेलेली होती, पण कणिक याला चिपकलेली आहे. तर आता मी छान चपात्या टाकून घेते पटकन, कपडे चेंज करून.
मग आपला मोबाईल अनबॉक्सिंग करू.
थंडी थंडी फ्रेश एअर. तर असं आहे. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर पहिले तर सबस्क्राईब करा.
सिम घ्यायचं होतं, आतापर्यंत 2 सिम झाले. फायनली एका सिममध्ये सक्सेस भेटला, कारण की आयडियाचं नेटवर्क आहे इथे. तर जेवण करून घेतो आणि ब्लॉग एडिट करायचं आहे. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघत जा जरा, छान रिस्पॉन्स येऊन राहिले आहे. Thank you so much guys तुम्हाला.
धुवायचं आणलं
हो.
One eternity later.
लिंबू लोणचं बनवणार आहे.
झालं, त्याला आता पाणी सुटायसाठी कंटेनरमध्ये पॅक करून ठेवलं.
एक नंबर. हा एक नंबर. अबे याच्यात रस्सा टाका लागते ना.
लिंबूचा लिंबू आणायचे आणखी आपल्याला थोडेसे याच्यात रस्सा
हा लिंबूचा टाका लागते. आता तेच तर म्हणून राहिलो, रस्सा टाका लागते लिंबूचा.
याच्यात रसाचे लिंबू नव्हते ना तेवढे, हे घरचे आणलेले लिंबूचं बनवलं आपण.
हम्म. हम्म.
तर आता मार्केटमधून बाहेर जाशील संध्याकाळी, आता 5-6 चांगले मोठे मोठे लिंबू आणशील ते.
तसंही मला बाहेर जायचं आहे, लॅपटॉपचं ते थोडंसं हे दाखवायचं आहे.
कायच करायचं
लॅपटॉपचे ते साईडचे हे आहे ना USB port, ते एकदा चेक करायचे होते. आत्ता जस्ट ऑफिस झालं, आज लवकर झालं ऑफिस थोडंसं त्याच्यामुळे. आणि आत्ताच ब्लॉग अपलोड केला आहे. जो हा ब्लॉग जो चालू आहे तो आता अपलोड केलेला आहे, तर तुम्ही बघितला असेल.
कंटिन्यू
हा ब्लॉग जेव्हा बघून आला त्याच्या आधीचाच ब्लॉग आहे तो.
ब्लॉगच्या कामी लागलेला. आज 3 दिवस मी ब्लॉग एडिटिंग करतोय आणि परत लॅपटॉप मी साथ देणं सोडलेला आहे, त्यामुळे याला परत चांगल्या चांगल्या.
सो चुप राहा. सो <laughs> तर.
सो गाईज, गौरव गेलेला आहे बाहेर, त्याला थोडं काम होतं आणि मी आता थोडं फ्रेश वगैरे झाले. इथे मी बघा असं लोणचं बनवलेलं आहे लिंबाचं आणि इतकं स्पायसी आणि छान चटपट झालेलं आहे. सगळ्यात आधी पहिले हे दाखवून देते मी. बघा, हे बघा, आता दिसतं असेल तुम्हाला. आणि हे असं छान मस्त स्पायसी लोणचं झालेलं आहे. फक्त एवढं आहे की याच्यामध्ये ना म्हणजे थोडा रस कमी आहे, तर गौरवला मी लिंबू आणायला सांगितलं मार्केटमधून, थोडं त्यात रस घालायचा लिंबाचा, जो की मी घातलेला नाही आहे, कारण रस एवढे रसाळ नाही होते जेवढा रस पाहिजे त्याला. आणि मला लोणचं एवढे आवडतात की तुम्हाला दाखवते मी. हे बघा, 1 2 3. आता याच्यामध्ये लोणचं कशा कशाचं आहे. हे जे लोणचं आहे तर याच्यामध्ये मी आंब्याचं लोणचं आहे आणि गूळ टाकलेला आहे. म्हणजे हे थोडं गोडसर आंब्याचं जे नॉर्मल लोणचं असतं ते आहे. हे फणसाचं जे मी बनवलेलं आहे लास्ट टाईम, तुम्ही बघितले असेल याचे व्हिडिओ, ते आहे. आणि हे जे आहे तर याच्यामध्ये हे आंब्याचं आहे, पण याच्यामध्ये गूळ काहीच नाही आहे. मला आंबट लोणचं आवडतं आंब्याचं, म्हणून मी बनवलं आहे. तर इथला जो टप आहे तो काढला मी, कारण माझ्याकडे तेवढी स्पेस नाही होती. एवढा मोठा फ्रीज असूनही स्पेस अवेलेबल नव्हती. आणि एवढ्या मोठ्या मोठ्या भरण्या ठेवायच्या म्हटलं की मग त्याच्यामुळे मग मी इथला तो पॉट काढला आहे आणि इथे लोणच्याच्या भरण्या अशा फिक्स केला आहे. तर तुम्हाला माहिती आहे आपल्या इकडे असं आहे की उद्याची गॅरंटी नाही आहे, पण लोणचं तर वर्षभराचं बनतं. <laughs> आणि इकडे काही स्पायसी मसाले वगैरे हे एक्सेट्रा एक्सेट्रा. आणि बॉटल आता सगळ्या खाली झालेल्या आहेत, तर काढून ठेवणार मी, म्हणजे तेवढं स्पेस मला यूज करायला होऊन जाते. तर असं आहे. आणि आज स्वयंपाकात काय बनवावं याचा विचार करते. आता गौरवला येऊ देते, मग बघू काय बनवायचं, काय म्हणतो तो, काय खायचं त्याला. तर थोडं त्याच्या चॉईसनीच बनतं, असं काही नाही चॉईसनी वगैरे, पण भाजी वगैरे मोस्ट ऑफ मी त्याला विचारूनच करते की तुला कशाची खायची आहे वगैरे वगैरे. तर